नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूबचे चॅनल Hashtag Creation यामध्ये. तर चला तर आज आपण एकदम हेल्दी अशी रेसिपी बघणार आहोत, जिचं नाव आहे थालीपीठ किंवा मग धपाटे. तर हे आपण मिक्स मिक्स जे बोलतात ना मिक्स पीठ त्याचं करणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या. त्यानंतर ते दोन वाट्या पीठ घेतल्यानंतर एक अर्धा ते पाऊण वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आर पाऊण अर्धा ते पाव वाटी. तर आता हे सगळं घेतल्यानंतर आपण त्याच्या त्याच्यासोबत ठेचा करून घेणार आहोत हिरव्या मिरचीचा. तर त्यासाठी घेतलेले आहे मी एक आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत दहा बारा आणि एक चमचा जिरे घेतलेले, त्याचा पूर्ण ठेचा करून घ्यायचा. त्यानंतर पिठामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा ओवा, पाव चमचा हळद, त्यानंतर टाकणार आहोत तीळ. आता हे घरगुती तीळ आहेत त्याच्यामुळे थोडे काही तीळ त्यातले काळे आहेत आणि काही पांढरे आहेत, त्यामुळे ते तसे दिसत आहेत. त्यानंतर आपण घेतलेला आहे एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो पण टाकणार आहोत. कांदा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका, पण याने टेस्ट खूप छान येते त्यामुळे टाका, मी सांगेल. तर त्यानंतर कांदा टाकून झालेला आहे आपला. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकलेली. आता कोथिंबीर टाकण्यासाठी थालीपीठमध्ये अजिबात कंजूसी करायची नाही, तर पूर्ण दोन वाट्या कोथिंबीर टाकलेली. जितकी जास्त कोथिंबीर टाकता तुम्ही तितकी ते आपल्या थालीपीठाला टेस्ट येणार आहे. त्यानंतर जे आपण हिरवं वाटण करून घेतलं होतं हिरव्या मिरचीचा ठेचा, तो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ पण टाकलेलं आहे आणि हे सगळं टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहोत आपण. पाणी थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेणार आहोत त्याचा गोळा. जसं आपल्याला भाकरीला पीठ असतं ना, तर तसं तेवढ्या कन्सिस्टन्सीचं तेवढं दाटसर असं आपण पीठ मळून घेणार आहोत. आता बघा पूर्ण आता मी पिठाचा एकदम गोळा मळून घेते हळूहळू. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून ज्या ज्या वेळेस नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्या त्यावेळेस तुम्हाला त्याची नोटिफिकेशन भेटेल. त्यानंतर तुम्ही व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. सो बघा आता माझं पूर्ण पीठ मळून झालेलं आहे, एकदम मस्त असं झालेलं आहे मळून. त्यानंतर आपण थालीपीठ कसं करतो, कापडावरती करतो. तर मी रुमालच केलेला आहे थालीपीठाला, जेणेकरून प्रत्येक वेळेस नवीन कापड घेण्याची गरज नाही पडत. आता यूज करून झाले की मस्तपैकी स्वच्छ धुवून कडक उन्हामध्ये वाळून परत ठेवून द्यायचं आपल्या डब्यामध्ये आणि तेच यूज करायचं. त्यानंतर एक छोटासा गोळा घेतलेला आहे, ते कापड ओलं करून घ्यायचं जरा, जेणेकरून आपलं थालीपीठ चिटकणार नाही. आणि त्यानंतर ते ओलं करून घेतल्याच्या नंतर आपण गोळा ठेवायचा त्याच्यावरती आणि ओल्या हाताने थापायचे, हात पाण्यामध्ये बुडवायचा आहे मध्ये मध्ये थोडासा, जेणेकरून ते आपल्या हाताला चिकटणार नाही. आणि एकदम हळू हळूवार हाताने आपण त्याला थापून घेणार आहोत. तर बघा मी पूर्ण थालीपीठ हळूहळू हळूहळू पसरून घेते पूर्ण कापडवरती आणि पूर्ण आपण त्याला थापून घेणार आहोत. एकदम हलक्या हाताने करायचं, जास्त दाब पडला तर ते पूर्ण कापडावरती एकदमच चिटकून बसेल आणि निघणार नाही. त्यासाठी हळूहळू हाताने प्रेस करायचं. आणि ज्वारीचं पीठ आहे त्याच्यामुळे त्याला काही जास्त दाबायची गरज नाही पडत जोराजोरात, हलक्या हाताने पण एकदम परफेक्ट येतं.
तर बघा मी पूर्णपणे थापून घेतलेले. जर बोटाने थापण्यासाठी जड जात असेल तर तुम्ही तळव्याचा पण यूज करू शकता हाताच्या. त्यानंतर त्याला होल करायचे जेणेकरून वाफ पास होईल त्याच्यातून आणि पटकन आपलं थालीपीठ भाजले जाईल. त्यानंतर ता गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे मी, त्याच्यावरती तेल टाकायचं. पहिल्या थालीपीठला आपण तेल टाकणार आहोत आणि त्यानंतरचं थालीपीठ बिना तेलाचं केलं तरी चालेल, जर तुम्ही तेल जास्त खाणं अवॉइड करत असाल तर त्यासाठी. आता बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे पूर्ण तव्यावरती आणि आपण ते कापड हळूच उचलून त्या तव्यावरती टाकणार आहोत आणि त्याच्यावरतून थोडंसं दाबायचं हाताने की आपलं थालीपीठ त्या का कापडापासून वेगळं होतं लगेच. तर बघा पूर्णपणे मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे होल आहेत त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत जेणेकरून ते क्रिस्पी होईल थोडंसं. त्यासाठी पूर्ण एकदम खालच्या बाजून जरा शेकून द्यायचं आणि त्यानंतर आपण त्याला पलटी करणार आहोत. प थोडंसं थोडंसं बघा आता मी वेगळं करते तव्यापासून आणि मग डायरेक्ट एक एक सोबतच नाही टाकायचं तवा पलटी करायला, ते तुटण्याची शक्यता असते कारण ते एकदम नाजूक असतं. चपातीसारखं आपण एकदाच टाकून आतमध्ये त पलटी नाही करू शकत उलथानं टाकून. बघा आता खालून एकदम चांगलं भाजलेलं आहे. असं दोन तीन वेळा उलटून पालटून भाजून घ्यायचं छानपैकी, एकदम खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं जेणेकरून ते कच्चं वगैरे राहणार नाही. आणि हे भाजण्यासाठी एकदम थोडासा वेळ लागतो, जास्त वेळ नाही लागत. आणि जितकं खरपूस भाजणार तुम्ही तितकी त्याची टेस्ट लागणार आहे. तर बघा पूर्ण आलटून पलटून मी भाजून घेतलेलं आहे सगळं. सो बघा किती छान झाले. Thanks for watching. Bye bye.